मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उन्हाची तीव्रता वाढते. यंदाचा उन्हाळा सोलापूरकरांना भीषणता वाढवणार आहे, कारण गेल्या वर्षी पावसाने 100% हजेरी लावली नाही. पावसाचं पडलेलं कमी पावसानं उजनी धरण कमी भरलंय. या उजनी धरणातील पाणी सोलापूरला पाण्यासाठी नियोजन करणं गरजेचं असताना पुणे, पिंपरी चिंचवड, इंदापूर या ठिकाणच्या औद्योगिक प्रकल्पासाठी रात्रंदिवस पाण्याचा उपसा सुरूच आहे. यामुळे दररोज 1-2 वजा पाण्याची पातळी खालावत चालली आहे. शहरातील पुढाऱ्यांना लोकसभा निवडणुकीचे वेध लागले तर सोलापुरातील प्रशासनाला पाण्याचं नियोजनाबाबत म्हणावं तितका गांभीर्य नसल्यानं एप्रिल मे महिन्यात सोलापुरातील पाण्याच्या प्रश्नांबाबत आत्ताच धडकी भरणार आहे. उन्हाळ्यात सोलापुरातील नागरिकांनी काही काळजी घ्यावी याबाबत डॉक्टर श्रीकांत पागे यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत पागे. उन्हाळ्यात होणारे आजार आणि त्याची काळजी कशी घ्यायची याबाबतीत एक दोन शब्द बोलणार आहे. सध्या उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि थोड्या दिवसात कदाचित उन्हाची तीव्रता, प्रखरता खूप वाढणार आहे. आणि जसं जसं उन्हाची तीव्रता वाढत जाते तसं तसं पाण्याचं दुर्भिक्ष चालू होतं, पाणी कमी होत जातं आणि आपल्याला पाणी जे मिळतं आहे आणि मिळणार आहे त्याच्यातच आपल्याला भागवून घ्यावं लागतं. तर यामुळे बऱ्याच आजाराला आपण सामोरं जातो आहे. एखाद्या वेळेला आलेल्या नळाला जे रंगीत पाणी आहे किंवा साधं पाणी आहे, साठवलेलं पाणी, त्याच्यामुळं पण खूप असे आजार होऊ शकतात. तर माझी सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे की जे पाणी तुम्ही घेताय ते शक्यतो उकळून गार केलेलं घ्या. प्रत्येक पाणी उकळून घेतलं तर पूर्णपणे त्याचा जंतूचा नायनाट होऊ शकतो. जेव्हा उन्हाळ्यामध्ये आपण बाहेर एक पाणी पितो किंवा बाहेरचं काहीतरी कोल्ड्रिंक्स पितो किंवा अशा काही थंड पेय पितो, तेव्हा काळजी घ्या की ते पूर्ण निर्जंतुक केलेलं आहे की नाही, एकदा त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. शक्यतो उघड्यावर ठेवलेले अन्न, उघड्यावर ठेवलेले काही काही थंड पदार्थ याच्यापासून थोडीशी ते व्यवस्थित आहेत की नाही, स्वच्छतेत ठेवलेले आहेत की नाही, याची कृपया काळजी करून घ्या. जेव्हा असे काही गोष्टीचं सेवन केलं जातं किंवा कदाचित असं इन्फेक्शन होऊ शकतं, तर काय काय होऊ शकतं, तर पोटाचे विकार, पोटाचं इन्फेक्शन, गॅस्ट्रोएंटरायटिस किंवा जुलाबाचा आजार हे असं कदाचित कोणालाही होऊ शकतो. फक्त हे होऊ नये म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. पण जर पाणी उकळून घेतलं, स्वच्छ पाणी घेतलं तर असे प्रॉब्लेम्स येत नाहीत. कावीळचं प्रमाण किंवा कावीळ होण्याचं प्रमाण हे या पाण्यातूनच येऊ शकतं, कारण जर इन्फेक्टेड पाणी असेल किंवा बाहेर कुठेतरी इन्फेक्शन असलेला काही पदार्थ खाल्ला असेल तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे सगळ्यात चांगलं की उकळून गार केलेलं पाणी पिणे किंवा कुठले पदार्थ जे असतील ते चांगल्या ठिकाणचे खाणे किंवा जिथं स्वच्छता पाळली जाते तिथून खाणे. आणि सगळ्यात चांगलं की जे गरम केलेलं किंवा उकळलेलं अन्न सगळ्यात घेणं सगळ्यात चांगलं, की ना की ते तयार करून ठेवलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे किंवा खूप वेळाचं आहे, शक्यतो ते टाळणं गरजेचं आहे. याच्याने तुमचं इन्फेक्शनचं प्रमाण खूपच खूप कमी होतं. तो माझी सगळ्यांना कळकळीची विनंती की हे उन्हाळ्याचे जे आजार आहेत ह्याच्यावर लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा आजार आम्ही युजली ह्या उन्हाळ्यात अनुभवतो तो म्हणजे उन्हामुळे झालेले काही काही आजार असतात, जे वृद्ध लोकं किंवा अति लहान मुलं ह्यांना ऊन सहन होत नाही. शक्यतो अशा लोकांनी उन्हात जाणं टाळणे, आपली कामं जी आहेत ती उन्हाच्या अगोदर करणे किंवा नंतर करणे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲडिक्वेट पाणी भरपूर पित राहणे, प्रत्येक ठिकाणी स्वतःची पाण्याची बाटली घेऊन जाणे आणि जिथं शक्य आहे तिथं ऊन टाळणे हे सगळ्यात चांगला उपाय राहील. पण जेव्हा काही अपरिहार्य कारणामुळे जावंच लागेल तेव्हा स्वतः टोपी घालणे किंवा छत्री वापरणे किंवा अशा काही वापराने तुमचं स्वतःपासून उन्हापासून नियंत्रण करू शकता, बचाव करू शकता. आणि जर असे त्रास होत असतील तर लगेचच्या लगेच डॉक्टरांना दाखवणे की तुम्हाला उन्हाचा त्रास होतोय, चक्कर येतोय, याच्याने आपल्याला उष्माघाताचे जे प्रकार होऊ शकतात त्याच्यापासून पण आपण सावधानी बाळगू शकतो, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या स्वतःला डिहायड्रेशन होऊ द्यायचं नाही आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला ह्या उन्हाळ्यात आपल्याला काळजी घ्यायची आहे. काहीही त्रास असेल किंवा असेल तर दुर्लक्ष न करता जवळच्या कुठल्याही डॉक्टरांसाठी लगेच संपर्क साधावा. धन्यवाद.
सर, सोलापूर आपलं सोलापूर शहर आता 10,000 15 लाखाच्या आसपास आहे, पण सोलापूरला पाणी पुरवठा आता 6 दिवसाला 5 दिवसाला पाणी पुरवठा होतं. यातून येणारा जो गढूळ पाणी आहे त्याच्यामुळे अनेक रोगराईचा होणार शक्यता असते. मग यावर नागरिकांनी काय उपाययोजना करावा?
सोलापूर महानगरपालिकेनं खूप त्यासाठी पण खूप काळजी घेतलेली आहे की नागरिकांपर्यंत स्वच्छ पाणी पोहोचावं. पण नागरिकांची तेवढी आपण काळजी घेऊ की जे येणारे पाणी आहे ते आपण उकळून घेणं किंवा गाळून घेणं असे प्रकार आपण पण करू शकतो.
कारण यंदाचा दुष्काळ हा मोठा दिसतोय, कारण गेल्या वर्षी पाणीचा पुरवठा जास्त होता, पण यावेळी आत्ताच उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच -20 मध्ये उजनीचं पाणी पातळी पोचलेली आहे. मग येणारं पाणी हा गाळ आणि दूषित पाणी येण्याची शक्यता जास्त आहे. नागरिकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
सगळ्यात चांगला उपाय म्हणजे पाणी उकळून घेणे.
हां,
ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीवर रामबाण उपाय आहे. जर ते शक्य नसेल किंवा दुसरा एक पर्याय म्हणजे स्वच्छ करून घेणे किंवा फिल्टर आउट करून घेणे आणि उकळून घेणे. हे
आता फिल्टर म्हणलं तर आपण आता सार्वजनिक ठिकाणी असलेले पाणीचं फिल्टरायझेशन 30 रुपये 20 रुपये असे जे जार मिळतात, तो पिण्यायोग्य आहे का पाणी?
ॲक्च्युली त्याच्याबद्दलचा माझा अभ्यास नाही आहे एवढा, पण आपण जे काय पाणी तुम्ही ग्लासमध्ये किंवा घेताय किंवा स्वयंपाकासाठी वापरताय, जे पोटात जाणारं पाणी ते उकळून घेतलेलं असं पाहिजे, एवढी फक्त काळजी घ्या.
उन्हाळ्यात नागरिकांनी आपलं आरोग्य सांभाळण्यासाठी डॉक्टरांनी सांगितलेले उपाय निश्चितच फायदा होईल. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.